नमस्कार, काय सांगता याचं?
नमस्कार. याचं पस्तीस हजार रुपये.
एवढं महाग किती आलं तर त्याच्या काय याला?
हो. ह्याला द्यायचं अठ्ठावीस आल्या.
दाताला कसं आहे काय?
जुळला या.
म्हणजे जुळा का मेंढरांसाठी जातो डायरेक्ट?
हो, चालतोय मेंढरासाठी बी.
हां, किती आलं तर त्याचा फायनल?
सत्तावीस हजार रुपये.
फायनल सत्तावीस, त्याच्या खाली काय नाही.
हां, खाली काय ना.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
माझं नाव रामभाऊ शिंदे, नंबर त्र्याण्णव सत्तर चोपन्न त्र्याऐंशी एकोणसत्तर.
हां हां हम्म. आपल्याकडे कायम बकरी असते ती का?
हो, कायम आपल्याकडं बारकी मोठी समधी बकरी असते ते.
म्हणजे सगळा आपलाच माल आहे म्हणा तिकडे सगळा असा आहे.
हो, हे आपला समजा माल आहे.
हम्म. अं, तर चालतं मित्रांनो, जर कोणाला घ्यायचे असतील मेंढरं वगैरे खरेदी करायचे असतील यांच्याशी संपर्क करा.
जोडी साडे दहा.
जरा बकरा फिरवून दाखवा की.
बाग.
एक नंबर असा बकरा आहे मोठ्या मापाचा. इकडं आणा, इकडं आणा. बघू शकता एक नंबर बकरा आहे. जर कोणाला घ्यायचा असेल तर यांच्याशी संपर्क करा. यांचा आपण मोबाईल नंबर दिला या नंबरवरती.